तर इथे तुम्हाला सँटाचे कपडे दिसत आहेत. तर कसे बरं आमच्या घरी सँटाचे कपडे काय करतायत? तर हां, गेल्या वर्षी मी हा ब्लॉग केला नाही कारण धैर्यचं स्कूल होतं दुसऱ्या दिवशी. सो दरवर्षी धैर्य जेव्हापासून म्हणजे खूप छोटा असल्यापासून धैर्य सँटा क्लॉज बनतं. आणि हे बघा, पूर्ण अशी तयारी करून झाल्यावर धैर्य बसलेला होता. आणि धैर्य एकटाच बनत नाही, आमच्या इथले दादा आहेत तर ते पण बनतात सँटा क्लॉज. तर धैर्य छो छोटा असल्यापासून तो त्यांच्यासोबत जातो आहे सँटा बनून. आणि आता मस्त मोठा झाला आहे तर त्याच्यात तो छान दिसतो आणि त्याला समजतं आहे. पहिले त्याला कंटाळा करायचा मास्क बीस लावायला. तर चला,
हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आहे क्रिसमस. हा ब्लॉग कधी येईल माहिती नाही. तर माझ्या मागे हा डोक्याला लागलेला सँटा बसलेला आहे. तर सगळ्यांना क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा धैर्य, माझा लेक हा धैर्य आवाज कर. तर धैर्य आहे ना, दरवर्षी सँटा क्लॉज बनतो आणि त्याच्यासोबत जे बंड्यादा आहेत, म्हणजे आमच्या शेजारी राहतात, तुम्हाला दिसतील, ही दोघंजणं सँटा क्लॉज बनतात आणि सगळ्या लहान मुलांना चॉकलेट्स वाटत असतात घोडागाडीवर बसून मस्त. ज्या मस्त म्हणजे गेल्या वर्षी मी ब्लॉग केला नाही कारण गेल्या वर्षी दुसऱ्या दिवशी धैर्यला स्कूल होती, कारण धैर्याच्या स्कूलला सुट्टी नसते क्रिसमसची, फक्त एकच दिवस असतो. तर गेल्या वर्षी मी ब्लॉग बनवला नाही कारण त्यालाच पाठवलेलं नव्हतं. पण ह्या वेळेलाच क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्या आहेत तर बरं चला, ह्याला तर बनायचंच होतं. सो आज तो बनलेला आहे मस्तपैकी. आणि सकाळीच त्याला लागलं आहे, लपवते बघा, धैर्य बंद नका कापू. हे बघा, सकाळी बॅट बॉल खेळत होता तर लागलंय असं. तर त्याची तयारी तर झालेली आहे. माझा छोटा सँटा कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा हा. तर आता तो निघणार आहे, मी पण तयारी करते. मी बाईकवर राहीन मागे आणि धैर्य घोडागाडीमध्ये राहणार आहे. तर फर्स्ट ब्लॉग आपला हा पहिल्यांदाच क्रिसमसचा, कारण गेल्या वर्षी हा ब्लॉग केला नव्हता, पण यावेळेला पहिल्यांदाच आपण धैर्यासोबत सॅ छोटा सँटा हा बनणार आहे. तर कसा आहे ब्लॉग, छोटासा होईल. सगळ्यांना चॉकलेट वाटत असतात, कसं असतं, कशा पद्धतीने कुठून कुठून लहान लहान मुलं त्यांच्या मागे घोडागाडीच्या मागे कुठे कुठे कसे पळतात ते तुम्हाला मी ब्लॉगद्वारे दाखवेन. तर चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि लाव धैर्य, बघ कसं वाटतं. आत्ता धैर्य जाऊन रेंटने घेऊन आला आहे कपडे. बंद करू,
बंद कर, बंद कर, बंद कर, दरवाजा बंद कर,
त्याला बघतील ना सगळे. दिसतंय तुला? डोले बघू तुझे डोले.
त्यांनी मौजे द्यायला पाहिजे होते, हात मौजे धैर्य. ठीक आहे, जाऊ दे. तुझी झोली कुठे? झोली दुखतंय का मास्क लावल्यावर? नाही ना? ठीक आहे. धैर्य निघेल, तो दादा निघतील तेव्हा तुम्हाला मी दाखवेन दोन दोन सँटा, एक बिग सँटा, एक छोटा स्मॉल सँटा. <laughs> चाललाय सगळ्या पोरांचे रिॲक्शन. आणि ते बघा, जा धैर्य, बिग सँटा आणि छोटा सँटा. जा जा. केवढे नाव ओरडतात बघ. तर हे आहेत बंड्यादा. बाय कर, बाय बाय. अशी पोरं लय शिटीचा आवाज आहे. तिथे रथ उभा आहे, घोडागाडी तुम्हाला दाखवते. धैर्य जा काकांसोबत, तिथे थांब. आणि हे बघा, हा असा रथ असतो. अरे भाई, यांच्या शिट्या आहे बघ. आणि ह्या रथ मध्ये आमचे दोन्ही सँटा बसतात. आणि ही बघा छोटी सँटा क्लॉज. चॉकलेट खायचं वय आहे का तुझं? <laughs> हा, चॉकलेट खायचं तुझं वय आहे का? शिटी वाजव, घेतलीस ना, वाजव शिटी. दोन दोन शिट्या घे ना. <laughs> ही बा बा, तुला पाहिजे? जा आमच्या धैर्याकडनं घे छोटा सँटा.
अशी मुलं मागे मागे फिरत असतात. तर गाईज, गाडी गेली आहे गावामध्ये. मी सँटा क्लॉसची टोपी घातली आहे. गावात गाडी गेली आहे. गावातनं बाहेर आल्यावर तुम्हाला दाखवते धैर्य समोरून, कारण मी मागे गाडी ठेवलेली रथाच्या. आल्यावर दाखवते.
भेटायला सँटा क्लॉज आलाय. Merry Christmas, merry Christmas. सर्व नागरिकांना नाताळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला भेटायला सँटा क्लॉज आलाय. Merry Christmas, merry Christmas. सर्व नागरिकांना नाताळ व नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. We wish you a Merry Christmas and Happy New Year. हार्दिक शुभेच्छा. सर्व नागरिकांना नाताळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धैर्य. गाईज, मी मागे आहे गाडीच्या.
आणि हा आहे सोसायटी एरिया, तिथे पण चाललेत. काकडे, तुझं काय काम आहे रे? तू काय वाटतोयस? ते बघ आले पोरं, दे दे त्यांना, दे ना. तर आपण बोलतो का लोकल घरातली पोरं मागे लागतात. हा, हे बघा, ही एवढी सुशिक्षित आहे सोसायटीची पोरं, पण ती पण बघा गाडीच्या मागे. एक हाऊस असते लहान मुलांना. मी बाईकवर व्लॉग करते, काय बोलू तुम्हाला.
मेरी क्रिसमस. सर्व नागरिकांना नाताळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला भेटायला सँटा क्लॉज आलाय.
हा का माझ्याकडे टाक.
मेरी क्रिसमस, मेरी क्रिसमस. सर्व नागरिकांना नाताळच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्याला भेटायला सँटा क्लॉज आलाय. We wish you a Merry Christmas and Happy New Year.
आमचा सँटा फार थकलेला आहे आता. अशा प्रकारे चॉकलेट सगळे स्वतःच्या पोटलीमध्ये ठेवतोय. वाटायचं तर नाव नाही. बघितलं, त्याला तर बोलली आहे, सगळ्यांना वाटायचे ते स्वतःकडे नाही ठेवायचे, तर आता वाटतोय. तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. मी गाडीवर एकटीच गाडी चालवते आणि व्हिडिओ घेते, सो त्यामुळे प्लीज समजून घ्या. आता सगळी सोसायटी एरियामध्ये आलेलो आहोत. सोसायटीचे मेंबर्स पण असे, कारण एक दिवस तो क्रिसमसचा असतो आणि सँटाला भेटायला सगळे एक्साइटेड असतात, हो की नाही? चला.
आपल्याला भेटायला सँटा क्लॉज आलाय. मेरी क्रिसमस. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्याला भेटायला सँटा क्लॉज आलाय. मेरी क्रिसमस. सर्व नागरिकांना नाताळच्या हार्दिक.
आपल्याला भेटायला सांता क्लॉस. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्याला भेटायला सांता क्लॉस आलाय. We wish you a Merry Christmas and Happy New Year. सर्व नागरिकांना नाताळ व नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मेरी क्रिसमस. आपल्याला भेटायला सांता क्लॉस आलाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपल्याला भेटायला सांता क्लॉस आलाय. सर्व नागरिकांना नाताळ व नूतन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Merry Christmas and Happy New Year.
तर सगळीकडे फिरून आल्यावर हे जे तुम्हाला दादा दिसत आहेत, तर ह्या दादांकडे दरवर्षी क्रिसमस सेलिब्रेशन असतं, कारण ते दादा ख्रिस ख्रिश्चन आहेत. तर तिथे गेल्यावर आम्हाला सगळ्यांना त्यांच्या इथे नाश्ता म्हणजे घरीच बनवतात, केक, करंजी, चिवडा, चकली फक्त बाहेरून आणलेली, बाकी सगळं असं काही काही वेगवेगळी व्हरायटी असते. आणि मस्तपैकी दादा सगळ्यांना इथे आमच्या इथे होल्ड असतो, स्टॉप कर ठेवतात. आणि असं छान असं बाहेर त्यांच्या डेकोरेशन पण केलेलं होतं येशूचं. तर मस्त दरवेळेला पण खूप छान छान डेकोरेशन करतात, यावेळेला पण केलेलं होतं. तर आपल्या ब्लॉगच्या निमित्ताने तुम्हाला कळलं आहे. आणि आपले हे दादा पण आपले सबस्क्रायबर आहेत, मला विचारत होते आता तुझे ब्लॉग काय जास्त येत नाही, तर मी बोलली नाही दादा आता येतील असं आहे. तर छान मस्तपैकी सगळ्यांनी तिथे नाश्ता केला आणि मग पुढे सगळेजण आम्ही पुन्हा कंटिन्यू गाडीवर धैर्य आणि ते दादा बसले आणि पुन्हा गेले. फार उशीर झालेला होता घरी यायला, त्यामुळे <clears throat> सगळ्यांनी खूप मस्त धमाल केली. आणि बघितलात मुलं मागून कसे फिरत होते.
ज्या घरी आम्ही जातो तर दादा खूप खूप thank you.
Yes yes, तुम्हाला पण, तुम्हाला पण.
तुमच्या घरी तुमच्या घरी आम्ही दरवर्षी येतो आणि आमची छान अशी व्यवस्था करतात, सो त्यामुळे खूप खूप thank you.
Yes yes yes, thank you. Always welcome, you are always welcome.
चला, bye bye bye.
Bye bye bye.
तर असा होता हा क्रिसमस सेलिब्रेशनचा व्लॉग. हा पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर मी शूट केलेला आहे. तर सगळ्यांनी हा व्लॉग पहिल्यांदाच धैर्य सॅन्टा झालेला आहे ते बघितलं असेल. पण धैर्य हा पहिल्यांदा झाला नव्हता. धैर्य नाही म्हणताना एक सात आठ वर्षाचा असल्यापासून सँटा क्लॉज बनतोय. आवड आहे त्याला लहानपणापासून, त्याला असं दाखवलेलं तर त्याला एक्साइटमेंट होती, तर तशीच सेम टू सेम एक्साइटमेंट अजूनही आहे. आजकाल कोणतीच मुलं मोठी झाल्यावर म्हणजे धैर्याच्या वयाची जी आहेत तर लाजतात की अरे मला कोण चिडवेल काय, पण धैर्य ते अजिबात मनावर घेत नाही. त्याला आवड आहे आणि एक्सायटेड आहे तो सँटा बनण्यासाठी, त्यामुळे त्याला आम्ही कधीच थांबवत नाही. फक्त गेल्या वर्षी केलं नव्हतं कारण ह्या वर्षी सुट्ट्या आहेत, कारण सकाळी यायलाच आम्हाला उशीर होतो घरी आणि सकाळी उठायला होत नाही, त्यामुळे गेल्या वर्षीच ब्लॉग केला नव्हता. पण या वेळेला बरं ठरवलेलं नाही, ब्लॉग करणारच. धैर्य कसा वाटतोय हे नक्की कमेंट करून सांगा. आणि असं छान असं सेलिब्रेशन असतं सँटाच्या गाडीवरती. तर चला बाय.